गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील महिन्यात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष Dhawalsinh Mohite Patil यांच्या बंगल्यात चोरीच्या हेतूने शिरल्याच्या संशयावरून बेदम मारहाण झालेल्या अभिजित उत्तम केंगार, वयवर्ष 21, राहणार वाघोली, तालुका माळशिरस या तरुणाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी Dhawalsinh Mohite Patil यांच्यासह 8 जणांच्या विरुद्ध अकलूज पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. केंगार हे चोरी करण्याच्या उद्देशाने बंगल्यात शिरल्याच्या संशयावरून मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी CCTV footage तपासणीसाठी DVR ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी खोलीचे कुलूप तोडून DVR ताब्यात घेतला होता. या प्रकरणी पोलिसांनी Dhawalsinh Mohite Patil, सतीश पालकर, मयूर माने, हिरा खंडागळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलिसांनी सतीश पालकर, मयूर माने यांना अटक केली होती. Dhawalsinh Mohite Patil यांनी अटकपूर्व जामिनासाठी उच्च न्यायालयात अर्ज देखील केला होता. न्यायमूर्ती सारंग कोतवाल यांच्यासमोर सुनावणी झाली. अभिजित केंगार यांनी मृत्यूपूर्वी जबाब दिला होता. केंगार यांचा शवविच्छेदनाचा अहवाल, पोलिसांनी केलेला पंचनामा आणि पंचनामा करताना सापडलेली शस्त्रे ज्यात काठी, मुदगल आदींचा तपशील पाहता या प्रकरणी पोलीस कोठडीत चौकशी आवश्यक आहे असे न्यायमूर्तींनी म्हटलं आहे. आता Dhawalsinh Mohite Patil यांना पोलिसांनी अटक केल्यास सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात कधीकाळी दबदबा राहिलेल्या मोहिते पाटील कुटुंबातील सदस्यांची पोलीस कोठडीत रवानगी होण्याची ही पहिलीच वेळ असणार आहे अशी चर्चा होत आहे.